मंगळवार हा दिवस श्री हनुमान आणि अंगारक मंगळ ग्रह यांचा मानला जातो. तसेच स्वामींच्या मार्गात हा दिवस शक्ती आणि संकट निवारण यासाठी महत्त्वाचा आहे. मंगळवारी लाल किंवा केशरी रंगाचे कपडे घालावे. कर्ज असेल तर ऋणमोचक मंत्राचे. नमस्कार, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मंगळवार विशेष कोणत्या सेवा कराव्या, मंगळवारी कोणत्या गोष्टी करणे टाळावे, कोणत्या गोष्टी कराव्या, तसेच काही असेच प्रभावी उपाय. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पाहूया मंगळवारी काय करावे. मंगळवारी किमान 3 किंवा 7 वेळा हनुमान चालीसा वाचावे. यामुळे भीती नष्ट होते आणि आत्मविश्वास वाढतो. तसेच ज्यांची प्रकृती उष्ण आहे किंवा ज्यांना राग जास्त येतो त्यांनी मंगळवारी लाल मसूर डाळ, गूळ किंवा तांब्याचे दान करावे. या दिवशी लाल किंवा केशरी रंगाचे कपडे घालणे शुभ मानले जाते. हे रंग उत्साह आणि ऊर्जेचे प्रतीक आहेत. पुढचा म्हणजे जर तुमच्यावर कर्ज असेल तर मंगळवारी ऋणमोचक मंगलस्तोत्र वाचल्याने कर्जमुक्तीचे मार्ग मोकळे होतात. तसेच हनुमानजींना 11 पिंपळाच्या पानांवर राम लिहून त्यांची माळ अर्पण केल्याने जुनाट आजार आणि संकटे दूर होतात. तसेच मंगळवारी स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 3 अध्याय वाचल्याने घरातील नकारात्मकता नष्ट होते. पुढचा उपाय म्हणजे स्वामींचा अंगारा उपाय. स्वामींचा अंगारा उपाय करताना काय करावे तर स्वामींना प्रथम वंदन करून धूपदीप करून अगरबत्ती लावावे. जप करत राहावे. ती अगरबत्ती संपेपर्यंत जप करावा आणि तो अंगारा आपल्या कपाळाला लावावा. मंगळवारी हा उपाय केल्याने नजरदोष नाहीसा होतो, मार्गातील अडथळे दूर होतात. मंगळवारी संध्याकाळी स्वामींच्या फोटोसमोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा आणि त्यात 2 लवंगा टाकाव्यात. यामुळे घरात पैसा टिकतो. मंगळवारी कोणत्या गोष्टी करू नये? मंगळवारी शक्य असल्यास धारदार वस्तू खरेदी करू नये. या दिवशी कात्री, सुरी, खिळे किंवा लोखंडी वस्तू खरेदी करू नयेत. यामुळे कुटुंबात वाद वाढण्याची शक्यता जास्त असते. मंगळवारी नखे कापणे किंवा केस कापणे अशुभ मानले जाते. त्यामुळे मंगळवारी ह्या गोष्टी आवर्जून टाळाव्या. या दिवशी कोणाकडूनही कर्ज घेऊ नका. या दिवशी घेतलेले कर्ज फिटायला किंवा ते माघारी द्यायला खूप वेळ लागतो. मंगळवाराचे महत्त्व म्हणजेच मंगळ हा ग्रह रक्ताचा कारक मानला जातो. वैज्ञानिकदृष्ट्या मंगळवारी शरीरातील उष्णता आणि रक्ताचा प्रवाह वेगवान असतो. त्यामुळे या दिवशी सात्विक आहार घेतल्यास रक्तदाबासारखे म्हणजेच बीपीसारखे विकार नियंत्रित राहतात. तसेच मंगळवारी सकाळी अंघोळीच्या पाण्यात थोडे लाल चंदन किंवा कुंकू टाकून स्नान केल्यास शरीरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. पुढचा उपाय म्हणजे स्वामी समर्थांचे विशेष शक्ती उपाय. यामध्ये मंगळवारी दत्त बावनी किंवा दत्तकवच वाचल्याने मनातील भीती दूर होते. स्वामींच्या फोटोला मंगळवारी लाल फूल अर्पण करावे. लाल रंग मूलाधार चक्राशी संबंधित आहे, त्यामुळे मानसिक बळ मिळते. तसेच भीमसेनी कापूर आणि लवंग उपाय मंगळवारी करावा. यासाठी मंगळवारी संध्याकाळी 3 लवंगा कापरासोबत जाळून घरभर त्याचा धूर दाखवावा.
मुळे घरातील करणी बाधा किंवा नजरदोष संपतो. तसेच मंगळवारी हनुमानाला चमेलीच्या तेलात शेंदूर मिसळून अर्पण करावा. यामुळे शनिग्रहाची पीडा कमी होते आणि मंगळदोष निवारण होतो. तसेच मंगळवारी हनुमान मंदिरात केळीचे दान करावे. तेथे केळी अर्पण करावे आणि गरिबांना त्याचे दान करावे. यामुळे रखडलेली लग्ने किंवा मंगल कार्य मार्गी लागतात. विज्ञानानुसार मंगळवारी पित्त हा विकार वाढण्याची शक्यता जास्त असते, म्हणून या दिवशी तिखट किंवा मसालेदार पदार्थ खाणे टाळावे, जेणेकरून पचनसंस्थेला आराम मिळेल. कर्जमुक्तीसाठी कर्ज फिटत नसेल तर मंगळवारी ऋणहर्ता गणेश स्तोत्र किंवा गणपती अथर्वशीर्ष 11 वेळा म्हणावे. तसेच कोणाचा कर्जाचा हप्ता फेडायचा असेल तर कर्जाचा हप्ता द्यायचा असेल तर मंगळवारी द्यावे, त्यामुळे पुन्हा कर्ज घेण्याची वेळ येत नाही. मंगळवारी लोखंडी वस्तू, नवीन वाहन, धारदार वस्तू, कात्री, सुरी किंवा खिळे या दिवशी विकत घेऊ नका. या दिवशी रागावरती जास्तीत जास्त नियंत्रण ठेवा, स्वतःवरती नियंत्रण ठेवा. या दिवशी झालेली भांडणे दीर्घकाळ टिकतात. तसेच या दिवशी नवीन घर बांधण्यासाठी जमीन खोदणे किंवा पायाभरणी करणे जास्तीत जास्त मंगळवारी टाळावे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये मंगळवारीचे महत्त्व, मंगळवारी करावयाचे काही प्रभावी उपाय, सेवा पाहिले. मी आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर please like, share and subscribe करा. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.